चिलेवाडी मध्यम प्रकल्प सर
सन्माननीय मंत्री महोदय, महाराष्ट्र राज्याचे
सर हा या प्रकल्प
भाग्यविधाते नामदार राधाकृष्णजी विखेपाटील साहेबांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे.
या प्रकल्पामध्ये सर आहे ना, ते चिलेवाडी गावाजवळ हे धरण बांधलेलं आहे. त्याची क्षमता पॉईंट टू हा पॉईंट टू त्याच्यामुळे प्रमाण आपण एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव. हां, आणि सर याला आपण दोन हजार दहामध्ये बंदिस्त पाईपलाईन चालू केली आणि आधी ओपन कॅनल होतं, परंतु आपण बंदिस्त पाईपलाईन.
काय किंमत आहे तो
सर, याची क्षमता आहे ना सर पाच
त्या कालव्याची?
हो सर,
आणि ते आपण वाढवते का अजून?
दोन क्षेत्रामध्ये पंधराशे तर वाढते क्षमता त्याच्यानुसार.
बरं,
आणि ही आपली बंदिस्त पाईपलाईन आहे सर, ही एकोणचाळीस किलोमीटर लांब नाही नाही नाही, नदी हे झालेलं आहे, हे पूर्ण झालेली दाखवली आम्ही इथपर्यंत.
आपण नद्या नदीच्या पात्रातून गेली आपण. बरं, ओके. हां,
आणि इथून आता आपण आता सर इथं आणि इथून पुढचं सर आता तेवढं राहिलं
अच्छा.
हे कामापर्यंत हे कामापर्यंत हो
तर त्याला मी म्हणजे डिस्ट्रीब्युशन नेटवर्क कसं केलं तुम्ही आता?
तर पाईपलाईन
हे त्याला स्काडा सिस्टम लावा ना.
येस
स्काडाने काय फायदा होईल? कॉम्प्युटरच कंट्रोल पडेल सगळं.
सर,
म्हणजे मग माणसाचं इंटरव्हेन्शन जे आहे ना ते झिरो राहील. म्हणजे सेंट्रल कमांड सेंटरवरून ते निर्णय घेतील, पाणी या या चालीला किती, त्या चालीला किती.
स्काडा टेक्नॉलॉजी
म्हणजे हे जे पाणी खूप जादा सोडून देणं, मग आमच्यावर अन्याय झाला.
याच्यामध्ये जुन्नर तालुका यामध्ये ते याच्यामध्ये सर एकवीस गावं आहेत आपली, जुन्नर तालुक्यातली सगळी गावं आहेत आणि सात हजार सहाशे सत्त्याण्णव हेक्टर सर आपल्या याच्यामध्ये इरिगेशन.
नाही, म्हणून छोटी सिस्टीम आहे, त्याच्यावर स्काडा चांगला ऑपरेट होईल मला वाटतं.
Yes sir.
तुम्ही एकदा तुम्ही एकदा एक काय करा, एक एक किती चार याच्यावर?
सर याच्यामध्ये आहे ना सर चोवीस मायनस आहे छोटे छोटे काही.
त्या चोवीस मायनरपैकी एक दोन मायनरवर तुम्ही स्काडा सिस्टीम बसून दाखवा लोकांना. हे लोकांना पटेल what is SCADA.
हो हो हां.
म्हणजे मग जर तुम्हाला वाटलं की त्याचा फायदा होतो, मग आपण सगळ्या मायनरवर घेऊ आपण.
हम्म.
हे लोकांना
प्रायोगिक तत्व दोन करायला पाहिजे.
करतो करतो.
तो मला काय सांगतो तुम्ही काही वरच्या टप्प्यात, काही खालच्या टप्प्यात, म्हणजे एक
सर काय झालं, आता पाच जणांचा तालुका आपला, हा जो उत्तरेचा भाग आहे आमचा वरचा, हे आत्तापर्यंत इतक्या वर्ष म्हणजे ड्राय राहिलेला आहे आणि ही संजीवनी ॲक्च्युली आता चिल्हेवाडीची पाईपलाईन त्याच्यामध्ये हा जो आता आपण आता जलपूजन करणार आहे, आता आपण अठ्ठावीस किलोमीटर पूर्ण झालेलं आहे. अकरा किलोमीटर ऑलरेडी आपल्या शासनाचे पैसे पड पडून आहे, आपलं काम चालू आहे आणि ते पूर्णत्र जाऊ लवकरच.
हो, चालू आहे. निधी सर नाबार्डमध्ये उपलब्ध
नाही, पण अं, भाऊंना सांगितलं का आळेफाटा आणि राजुरीचे अजून पैसे देणं आपण बाकी आहे, ते पण कानावर घातलं का?
पी डी एल आहे मॅडम, ते पिंपळगाव जोग्याचं.
नाही, हे वेगळं आहे.
असू द्या ना, पण विषय शेवटी ते मंत्री आहेत,
हां, म्हणजे आत्ता सगळं
ते
मग त्यांना पण पंचवीस
भूसंपादन आणि ते
कोणतं आहे, काय काय इथं काय मग
वर्षांनी पैसे मिळाले पाहिजेत.
ताईंचा मुद्दा जो आहे ना, ते पिंपळगाव जोगा म्हणजे सर आपल्या कुकडी प्रकल्पामधलं पुणे जिल्ह्यामधलं
त्यांना अजून पैसेच मिळाले नाही. आम्ही
बरोबर आपण लाईनिंग करते विषय का
नाही, लँडिंगचा वेगळा विषय आहे.
नाही, भूसम कालवा आणि वितरण व्यवस्था हे जे आहे सर त्याचे
पैसेच नाही दिले शेतकऱ्यांना
बोलून घ्या, प्रस्ताव बोलून घ्या ताबडतोब, किती पैसे द्यायचे काय आपण करून घेऊन
हो हो सर, नाही भूसंपादन
तसं शासन दरबारी आहे प्रस्ताव.
आणि ते केलंय आपण.
काय
नाही पाठव सर, सर सर पाठव.
नाही पैसे काय ते पैसे द्यायचे
हो.
आमदार साहेब या काही पुढे टाईम नाही.
या पाणी पूजन करूया.
हॅलो हॅलो आपल्या समेत विघ्नहर सहकारी कारखान्याचे विद्यमान संचालक सन्माननीय संतोष नाना खैरे ही सर्व मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे कोळवाडी गावचे सरपंच अनिशाताई कुऱ्हाडे, उपसरपंच विशाल भाऊ कुऱ्हाडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्यातून आलेले सर्व मान्यवर मंडळी, सर्वांचं प्रथमतः मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते नामदार सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य साहेबांचं श्री क्षेत्र आळे संतवाडी कोळवाडी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, सहर्ष स्वागत. सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते चिनेवाडी बंदिस्त पाईपलाईन कालवा जलपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचं, पै पाहुण्यांचं, सर्व आजी माजी पदाधिकारी सर्वांचं मनपूर्वक स्वागत, सहर्ष स्वागत.
विष्णु तथा वारो नक्षत्र विष्णु एव च
त्याचप्रमाणे सर्व लाभधारक शेतकरी आपण सुद्धा आज मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं आपल्याला लाभलेली ही संजीवनी चिलेवाडी बंदिस्त पाईपलाईन योजना आपल्या पूर्वपट्ट्यासाठी एक जलसंजीवनी ठरलेली योजना.
आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ समस्त मौजे आळे तथा कोळवाडी ग्रामस्थानां अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां
चिलेवाडी मध्यम पाटबंधारे प्रकल्प हा मौजे चिल्हेवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील असून या प्रकल्पांतर्गत मांडवी नदीवर बासष्ट पॉईंट छप्पन मीटर उंचीचे मातीचे धरण व एकोणचाळीस पॉईंट झिरो आठ किलोमीटर लांबीच्या बंदिस्त पाईपलाईनद्वारे डाव्या कालव्याचा कामाचा अंतर्भाव आहे.
आरोग्य
त्याद्वारे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील एकवीस गावातील सात हजार सहाशे सत्त्याण्णव हेक्टर सिंचन क्षेत्रास या सिंचनाचा लाभ होणार आहे. आपल्या पूर्व भागासाठी हे एक जलसंजीवनीचं योगदान आहे. या निमित्तानं मंत्री महोदय, नामदार सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील, जुन्नर तालुक्याचे विद्यमान कार्यसम्राट आमदार, आपला माणूस सन्माननीय शरददादा सोनवणे यांचं समस्त ग्रामस्थ आळे संतवाडी कोळवाडी त्याचप्रमाणे जुन्नर तालुका यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
स्वाहा.
त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करतील आणि जलपूजन त्या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर कोनशिला अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न होईल आणि त्यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कोनशिलेचा अनावरण सोहळा संपन्न होईल.
मोबाईल.
आलेल्या सर्वच मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत
नमामि गंगे. चला चला.
यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
ना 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 मागे सरका. हा सर का
आवाहित देवताभ्यो नमः.
अभि तू कधी आला? आपण फोटोग्राफर मागे आहे ना थोडेसे.
आवाहित देवताभ्यो नमः.
तू कधी असताना?
पादयोपाद्यं समर्पयामि. आवाहित देवताभ्यो
मोबाईल थोडं मागे.
गंधद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहुवे श्रियम्.
कोनशिलेचे अनावरण करताना सर्वांना विनंती असेल, आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचे. कोनशिलेचा अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. नामदार साहेब सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब.
माध्यमावर सन्मान नामदार शरददादा सोनवणे. आपल्या सर्वांनाच विनंती असेल, छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन. महाराष्ट्र राज्याचे भागवत, सर्वांना विनंती, सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी बसून घ्या, खाली बसून घ्या. याच ठिकाणी नामदार सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना बाहेर जायचं असल्यामुळे कृपया विनंती, या ठिकाणी थोडीशी सभा आपली संपन्न होईल, बसून घ्या.
उर्वरित काम किती राहिला?
अकरा आणि निधी आहे.
हे बा समोर सर्वांनी बसून घ्या, दगडू नाना बसून घ्या सर्वजण.
टेंडर काढलं का पण?
सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर समजणे किल्ले शिवनेरी जुन्नर आमदार साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे कोळवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांचा सन्मान होतोय. जुन्नर तालुक्याच्या भाजपा नेत्या, विद्यमान सदस्य, जिल्हा परिषद पुणे सन्माननीय आशाताई बुचके यांचा सन्मान होतोय. यानंतर कोळवाडी ग्रामपंचायत सन्माननीय
आमच्या गावाला फायदा आहे काय?
संतोष.
काय बोलतील आता?
यानंतर सर्वांना विनंती आहे, आता कोळवाडी ग्राम ग्रामपंचायत वतीनं सन्मान होतोय. कोळवाडी ग्रामपंचायत वतीनं सन्मान होतोय. सन्माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांचा कोळवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं सन्मान होतोय. सरपंच अतिशयताई कुराडे, उपसरपंच विशालभाऊ कुराडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य,
विशाल पलीकडून जा.
सर्वांनी टाळ्यांच्या स्वागत करायचे. खऱ्या अर्थानं आपल्या जुन्नर तालुक्यातील पूर्व भागा पट्ट्याला लाभलेला हा संजीवनीचा जलप्रकल्प चिलेवाडी बंदिस्त पाईपलाईन कालवा.
Sanjeevani commodity market education classes. Commodity market शिका आता फक्त दहा दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कम्युनिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच Sanjeevani gold S and R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा. संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी दहा हजार रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त पाच हजार रुपयामध्ये उपलब्ध. आत्ताच संपर्क करा. आमचा पत्ता Sanjeevani commodity education market classes, Trimurti Mangal कार्यालय, तिसरा मजला, आळेफाटा.
संपर्क क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौसष्ट एकोणचाळीस साठ तसेच त्र्याण्णव बावीस झिरो सहा चौदा एकाहत्तर. त्यासोबतच W W W dot Sanjeevani community dot com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा Sanjeevani community education market classes.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी Sanjeevani commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. तसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत, तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले, हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लासेस क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली तीन हजार रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईट साईड बिझनेस साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी मी बारावी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी स commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज आज सहा दिवस झाले तरी माझा आजपासून प्रॉफिट चालू आहे. सहा दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं आहे. शंभर टक्के वर्क करतं आहे इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात हंड्रेड पर्सेंट.
मी या याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन सज संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स शंभर टक्के वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला सहावा दिवस आहे. सरांची दहा दिवसाची बॅच असते, पण मला सहा दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही, सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथं म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडेंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.